पैसा टिकून राहण्यासाठी व सुखी समृद्ध जीवनासाठी या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, 1 नंबर, गल्ल्यात एखादी तरी कवडी नक्की ठेवायची आहे. गल्ल्यामध्ये पैशाचा ओघ सुरू राहतो. तिजोरी, गल्ला किंवा बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा आवर्जून जप करायचा आहे. 2 नंबर, जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, कठोर बोलतो, जास्त जेवतो आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तामध्ये झोपतो त्याला लक्ष्मी सोडून जाते. 3 नंबर, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर कुंकवाने लक्ष्मीची पावले काढायची आहेत. सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी अतिथी रूपात घरामध्ये प्रवेश करत असते आणि परत जाण्याचे नाव घेणार नाही. 4 नंबर, लोक ओल्या पायांनी झोपतात, पाय न धुता झोपतात, नग्न अवस्थेत झोपतात, त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही. 5 नंबर, लोक डोक्याला तेल लावून त्यातील तेल हातापायाला चोळतात, नखानी गवत तोडतात किंवा जमीन उकरतात, त्यांच्या शरीरावर आणि पायावर मांस असतो, त्यांच्याही घरात लक्ष्मी येत नाही. 6 नंबर, तिजोरी घराच्या बेडरूमच्या खोलीमध्ये ठेवलेली असेल तर खोलीच्या भिंतीचा रंग काळा, निळा किंवा लाल नसावा. 7 नंबर, कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवायचे आहेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये, कारण पैसा पैशाकडेच जातो. हा लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे. 8 नंबर, व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करतो, त्यानंतर देवपूजा करून कामधंदा सुरुवात करतो, त्या व्यक्तीवर लक्ष्मीची सदैव कृपा राहते. 9 नंबर, दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असा असावा. तिजोरीच्या वर जड सामान ठेवू नये. तिजोरी भीमखाली ठेवू नये. तिजोरीमध्ये श्रीयंत्र आवर्जून ठेवावे, ते लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत फलदायी असते. 10 नंबर, पैशासंबंधीच्या कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघायचे आहे. गणेश मंदिरात जाऊन गणपतीला एक लाल फूल वाहायचे आहे. 11 नंबर, अपंग व भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश प्राप्त होईल. 12 नंबर, धनप्राप्तीसाठी दररोज मूठभर भाजलेले चणे, फुटाणे कबुतरांना खायला घाला. या उपायाने सुद्धा आर्थिक स्थिती सुधारते. 13 नंबर, पैसे मोजताना नोटांना थुंकी लावून मोजू नका, लक्ष्मीचा अपमान होतो. पोथीची पाने, ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून उलटू नये, ते अशुभ मानलं जातं. 14 नंबर, हातात रोख रक्कम पडली की ती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवायची आहे. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एकही रुपया खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करायची आहे. 15 नंबर, मित्रांनो, संध्याकाळ नंतर विशेषतः दिवे लागल्यावर कोणाला पैसे उधार देऊ नये. मोठी खरेदी सूर्यास्ता अगोदरच करायची आहे. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. राहूच्या काळात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये. 16 नंबर, उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे. या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक ठेवल्याने घरात सतत पैसा राहतो व तो सत्कारणी लागतो. 17 नंबर, कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचे जाळे, कचरा, भंगार माल ठेवायचा नाही. दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतात तसेच दर अमावस्येला तिजोरीची पूजा करायची आहे. 18 नंबर, व्यवसायातील घसरलेली गाडी रुळावर आणण्यासाठी लक्ष्मी कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवायचे आहे. 19 नंबर, दर गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध अर्पण केल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा व एक अगरबत्ती लावायची आहे, तर घरात लक्ष्मीचा निरंतर वास राहणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.